आता मुळात सिनेमा पाहिला ते दोन्ही पाहिलं तर 100% जर समजा साऊथ इंडस्ट्री असेल तर 10-20%च मला वाटतं मराठी इंडस्ट्री, म्हणजे ब्लॉक वाईज की चित्र दिसताना दिसते किंवा विषयानुसार दिसते. याच्यात होतं काय की पहिली गोष्ट अशी आहे की बजेट, म्हणजे सगळं फिरून फिरून सगळं तुमचे प्रश्न बजेटवरतीच येणार आहेत. मग बजेटमध्ये होतं काय की याला म्हणजे ऑडियन्स, म्हणजे प्रोड्युसर जर एखादा म्हणाला आज मी एवढे सिनेमा पैसे खर्च केल्यावर मला किती रिटर्न्स आहे, मग तो ज्याला माहिती आहे मग तो थोडक्यातच सिनेमा करतोय. म्हणजे कमी बजेटमध्ये, कमी वेळात, कमी खर्चातच सिनेमा आपला बनतो, कारण मराठी ऑडियन्सच नाही आहे. याच्यामध्ये होतं काय की साऊथमध्ये काय होतं की प्रत्येक घरोघरी ती संस्कृती आहे त्यांची की प्रत्येकाने सिनेमा पाहिला पाहिजे, जगला पाहिजे, आनंद घेतला पाहिजे. सामूहिकरित्या ते चित्रपट पाहतात, आनंद घेतात. तसे आपल्याकडे कोणी जात नाही आहेत.
बरोबर.
मग ह्याच्यामुळे होतं काय, बजेट हा विषय येतो, मग त्याच्यामुळे ते काम दिसतं. म्हणजे ॲटोमॅटिकली त्याचं प्रेझेंटेशन व्हिज्युअल जे आहे त्याचं मोठं भव्यता, सेटअपची भव्यता असेल, मेकअप असेल, प्रोडक्शन डिझाईन असेल, पूर्णपणे कॉस्ट्युम असतील किंवा कलाकार किंवा त्यांचं जे काही फाईट सिक्वेन्स असतील ते आपल्याला भव्य दिव्य दिसतात.
होय होय.
तसं आपल्याला खूप शॉर्टकटमध्ये, म्हणजे आपल्या मराठी सिनेमा जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा एखादा मराठी सिनेमा असेल तर आपल्याला एक लिमिटेड बजेट असतं. त्यामध्ये एखादी मोठी लढाई दाखवायची असेल आपल्याला तर ठराविक आपल्याला सैन्य असेल, थोडं घोडदळ असेल किंवा डायलॉगमधनंच की चला आपण एक हे केलेलं आहे, एवढे सैनिक मारलेले आहेत आणि हे थोडी तुकडी घेऊन आपण पुढे जाऊ.
हां, हां.
म्हणजे हे डायलॉगमध्येच करावं लागतं का, कारण वेळ आपल्याकडे कमी आहे, एका दिवसात फाईट संपवायची, म्हणजे बजेटचा विषय आला.